हाय गाईज, नमस्कार सगळ्यांना. आणि मी तुम्हाला आता तुमच्या फायद्याच्या गोष्टी सांगणार आहेत, तर ते नक्की बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. तुमच्या हेल्थसाठी खूप आवश्यक आहे ह्या गोष्टी. काय खाल्ल्याने, काय पिल्याने काय होतं ते सगळं याच्यात लिहिलेलं आहे. नक्की पूर्ण व्हिडिओ बघून वाचा आणि सगळ्या आपल्या जीवनामध्ये त्याला इन्क्लूड करा ह्या वस्तू, तर तुम्हाला भरपूर फायदा होईल तुमच्या हेल्थसाठी. कारण आता पुन्हा कोरोना येतो आहे, त्यामुळे अंगात इम्युनिटी पॉवर वाढलीच पाहिजे. त्यासाठी मी तुमच्यासाठी खास हा व्हिडिओ बनवलेला आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि काय काय खाल्ल्यामुळे काय काय फायदे होतात, काय काय पिल्यामुळे काय फायदे होतात ते नक्की जाणून घ्या. आणि हे सगळे जाणून घ्यायसाठी हा माझ्या चॅनलला व्हिजिट करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण हा व्हिडिओ खूप भरपूर तुमच्या फायद्यासाठी आहे. मी असे कुठलेच कसेही व्हिडिओ बनवत नाही. वेळात वेळ काढून तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, तर नक्की बघा guys. Thank you very much तुमच्या हेल्थसाठी.